आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. वस्तू व सेवा कर कार्यालयातील जीएसटी दोन राज्य अधिकाऱ्यांना जीएसटी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 5,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. महेश जरीराम चौधरी वयवर्ष 41 आणि राज्य निरीक्षक आमसिद्ध इराप्पा बगले वयवर्ष 50 अशी या दोन अधिकाऱ्यांची नावं आहेत. येथील एका व्यावसायिकास त्याच्या व्यवसायासाठी जीएसटी प्रमाणपत्र हवं होतं. त्यानं यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज केला होता. ते मिळवण्यासाठी त्याच्याकडे लाचेची रक्कम मागण्यात आली. त्यानं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यावर येथील जुळे सोलापूर रेणुका नगरी येथील कार्यालयात हा सापळा लावण्यात आला. यापैकी राज्य निरीक्षक आमसिद्ध बगले यानं लाच स्वीकारली, तर त्याच्याकडून ही लाचेची रक्कम घेताना राज्य कर अधिकारी महेश चौधरी यांना पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पुणे विभागीय पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक प्रशांत चौगुले व पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. यामध्ये पोलीस हवालदार अतुल घाडगे, सलीम मुल्ला, पोलीस नाईक स्वामीराव जाधव व राहुल गायकवाड यांच्या पथकानं प्रत्यक्ष कारवाई केली. वस्तू व सेवा कर कार्यालयातील जीएसटी दोन राज्य अधिकाऱ्यांना जीएसटी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 5,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. महेश जरीराम चौधरी वयवर्ष 41 आणि राज्य निरीक्षक आमसिद्धा इराप्पा बगले वयवर्ष 50 अशी या दोन अधिकाऱ्यांची नावं आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.